आपलं कौतुक झालं, आपली फ्रँचायझी चालायला लागली, तर माणसाला असं वाटायला लागतं मी आता लय भारी आहे, मी काहीतरी डेंजर आहे. आणि मग त्याला सुचायला लागते वेगवेगळे नवीन उद्योजकतेचा लय मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे आता आपल्याला युवा उद्योजक चांगलं वाटतंय, नवीन स्टार्टअप चांगलं वाटतंय, पण हे बी विरुद्ध काही दिवसांनी बोर होतं आपल्याला. आणि मग माणूस एक स्टेप बाजूला सरकतंय आणि काय विचार करते, पैसे यायला लागला, आय रक्तदान शिबिर घेतो कडे मी आता. <clears throat> आता ते <clears throat> देवाच्या एखाद्या कार्यक्रमाला स्पॉन्सर करावं लागत. नंतर अशा वेळेस काय होतं माहिती आहे का, <clears throat> लय मोठे गोचिड चिटकायला लागते. <clears throat> गोचिड माहिती आहे काय करते, रक्त पितात गाईच. <clears throat> तर हे गोचिडांपासून वाचायचं आहे आपल्याला. गोचिडं कसे असतात, आपला व्यवसाय आपलं दुकान चांगलं चालू झालं की आपल्याला येऊन गोड बोलणार, काय भैया म्हणणार, पुढं पुढं करणार, <clears throat> लयच गोड बोलणार, कामापेक्षा जास्त गोड बोलणार. <clears throat> आणि त्यावेळेस ते नाही का तुमच्याकडून काहीतरी फायदा घेऊन यायला लागले. तर मी म्हणतो ना, माणसाने आयुष्यात <clears throat> असे गोचिडं झटकायला शिका आयुष्यात. मग गोचिड कुणी असू शकतात, आपले पाहुणे असू शकतात, मित्र असू शकतात, आपल्याला मोठेपणा देणार असू शकतात, कुणी असू शकतो ते गोचिड. आणि गोचिडांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, ते गाईच्या अंगावर रक्त पिते, दूध नाही पित.